तर हॅलो गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर मयूर गोरे 3444. तर आजपासून आमचे डेली व्लॉग तुमच्यापर्यंत येतील. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर आज आहे संकष्ट चतुर्थी, तर उकडीचे मोदक बनवायचे, तर तुमच्यासोबत मी रेसिपी पण शेअर करते आणि पुढचं माझं रुटीन पण दाखवते. तर चला बघूया.
पहिल्यांदा असं खोबऱ्यावरचं आम्ही पूर्ण अशी साल वगैरे अशी काढून घेतलं आहे. आणि आता आमच्याकडे म्हणजे ती मोरली बोलतात, त्याच्या ककणीसारखं ते हे करतात, तर ते आम्हाला करायला नाही जमणार, तर आम्ही आता मिक्सरलाच हे करतोय. तर ह्याचा आता आता बारीक चिरून घेऊ आणि मिक्सरला एकदम नील वाटून घेऊया. तर गाईज हे बघा, असं पूर्ण बारीक वाटून घ्यायचं आपल्याला खोबऱ्याचं किस. गाईज पहिल्यांदा आपण तूप टाकलंय, तुपामध्ये आपण खोबरा पूर्ण असं भाजून घेणार आहोत. तर पहिल्यांदा त्याच्यामध्ये आपण तूप टाकलेलं आहे. तर आपण खोबऱ्याचं जे म्हणजे जे सारण केलेलं खोबरं बारीक वाटलेलं ते आपण तुपामध्ये आता चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. पीठ आपलं उकड घेऊन रेडी आहे. आता ते मळूयात आपण थोड्या वेळात. सारण पण रेडी करून घेतलेलं आहे आता. गाऊन. तर गाईज अशा पाकळ्या मस्तपैकी असं वाटतंय.
गाईज आम्ही बनवलाय.
मी पण मोदक आरती
3 झाल्या. हो.
आर्ट आणि आरती या सगळ्यांनी मोदक खायला गाईज. गाईज आता इडलीच्या भांड्यात मस्तपैकी मोदक ठेवलेत आम्ही वाफ द्यायला. ते झालेच की तुम्हाला दाखवते. इकडे डाळ वगैरे बनवून झाले, भाजी भात वगैरे पण बनवायला लागले. गाईज इथे आता भजी काढायला लावलेत आणि पापड वगैरे पसरवून घेते. इथं मोदक ठेवले आणि इकडे भजी आमच्या चालू आहे. जेवण रेडी होत आहे आमचा, उपवास होता आज. गाईज इथे बघा भजी काढायला लावले, मिरच्यांची भजी करायला लावली आम्ही. काय करते त्यानंतर मग बटाट्याची भजी करा. खूपच पसारा झालाय किचनवर, सगळं आवरायला लागेल मला आता. जेवण बनवता बनवता सगळंच पसारा होऊन राहिला. इथे शेवटची भाजी आमची आता मेथीची करायला लावले आणि मी ते सगळं आवरून वगैरे घेतलं, भांडी वगैरे घासून घेतले पूर्ण. आणि आता मेथीची भाजी झाली का मग फायनली आमचं जेवण सगळं रेडी आहे. तर मोदक पण रेडी आहे.
तर गाईज, असा गेला माझा आजचा पूर्ण दिवस आणि मोदकाची रेसिपी पण मी इंस्टाग्रामला पण टाकली आहे आणि या ब्लॉगमध्ये पण आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही पण घरी तो उकडीचे मोदक नक्की करा. तर हे आहेत आमच्या आहो यांचं चॅनल आहे, तर याच्या पुढे मी त्या चॅनलवर ब्लॉग टाकत जाईन, तुम्ही रोज बघत जा आणि खूप सारं प्रेम द्या आम्हाला दोघांनाही. आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला कमेंट्स पण करा आणि खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला. काय बोलाल का हो?
Good night.
Bye bye.